महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार. अन्यायावर प्रहार करणाऱ्या महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. पाचशिव महादेव फाटा यात्रेत जुगारांनी मांडला जुगाराचा डाव. हिमायतनगर तालुक्यातील पाचशिव मंदिर फाटा अर्थात सवना, जिरोना तसेच परिसरातील पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेल्या या यात्रेमध्ये हिमायतनगर तालुक्यासह आजूबाजूतील गावामधून भाविक भक्त येतात. 6 जानेवारीपासून सुरू झालेल्या यात्रेमध्ये सध्या यात्रा परिसरात जुगारांनी हौदोस घातला आहे. जुगारांचा डाव मांडला असून यामुळे यात्रा महोत्सवास गालबोट लागले आहे, असा सूर सुज्ञ नागरिकांच्या तोंडातून निघत आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ या बातमीची दखल घेऊन मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर होणाऱ्या या जुगाऱ्यांवर आळा घालावा अशी मागणी होताना दिसत आहे. संबंधित प्रशासन या होणाऱ्या जुगाऱ्यांवर की तेरे भी चुप आणि मेरी भी चुप या तत्वाखाली अवैध धंदे सुरूच राहतील हे पाहणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.